नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीमधील तरतुदींची चर्चा करणार आहोत आणि या त्याचबरोबर या कायद्याखाली न्यायाधीश व न्यायिक अधिकाऱ्यांना काय संरक्षण असतं याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ चॅनल सुरू करून तीन वर्षहून अधिक गेली. अनेक कर्मचारी अधिकारी हा व्हिड या चॅनलवर प्रसारित होणारे व्हिडिओ पाहतात आणि मग त्या त्यांच्या काही सूचना करतात. म्हणजे एखादं कुठलं जजमेंट असेल त्या जजमेंटवर व्हिडिओ करावा अशा संबंधीच्या सूचना करतात. तर या संदर्भात एक श्री कुलकर्णी म्हणून जे पूर्वी आपल्या शासनातले अधिकारी होते, लेखा अधिकारी होते आणि पुष्कळ दिवस ते लँड रेकॉर्ड्स डिपार्टमेंटमध्ये काम करत असत. आता त्यांचं नाव आहे सुहास कुलकर्णी. या व्हिडिओ चॅनलवर हे प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात. मध्यंतरी ते एका प्रकरणामध्ये माझा सल्ला घेण्याकरता आले होते आणि त्यांनी मला आग्रह केला की जजेस प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजेच न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी या विषयावर आपण व्हिडिओ करावा अशी त्याने मला सूचना केली आणि त्याबद्दल त्यांनी एक मला उच्च न्यायालयाचा निर्णय पण देखील दिला होता. मी देखील विचार केला की हा कायदा जो आहे तो कायदा सर्वच अधिकाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वाचा आहे. म्हणजे या कायद्याखाली फक्त न्यायाधीशांना संरक्षण आहे असं नाही, तर जे न्यायिक अधिकारी म्हणजे ज्या अधिकाऱ्याला एखाद्या कायद्याखाली अधिकार दिलेले असतात आणि त्या त्याच्यावर तो कायद्याखाली एखादा निर्णय देऊ शकतो. उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्यावर शिस्तभंगविषयक प्रकरण झालं, त्याच्यावर चौकशी करून एखाद्या अधिकाऱ्याने जर शिक्षा दिली असेल तर शिक्षा दिली या कारणास्तव किंवा कमी दिली किंवा अधिक शिक्षा दिली या कारणास्तव अशा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कुठलीही दिवाणी स्वरूपाची किंवा फौजदारी स्वरूपाची कारवाई होऊ शकत नाही. त्याचबरोबर तहसीलदार आहेत, उपजिल्हाधिकारी आहेत, यांना देखील काही कायद्याखाली अधिकार दिलेले आहेत. त्या कायद्याखाली अधिकार दिलेले असतात, ते एक प्रकारे कोर्ट म्हणून काम करतात. अशा खाली कायद्याखाली दिलेल्या अधिकारांचा वापर करून त्यांनी एखादं जर कृत्य केलं तर त्या कृत्याबद्दल त्यांना कुठलीही त्यांच्याविरुद्ध फौजदारी किंवा दिवाणी स्वरूपाची कारवाई होत नाही. अशा प्रकारचं संरक्षण हा जो आज आपण जे करतोय न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी या कायद्याखाली देखील त्यांना संरक्षण आहे.
उदाहरणार्थ एखादा कस्टम्स अधिकारी आहे, इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, तो एखादा income tax officer income tax ॲक्टप्रमाणे एखाद्या इन्कम टॅक्स ॲसेसीबद्दल त्याचं उत्पन्न काढून एखादा निकाल देत असतो. आता हा निकाल देताना त्यांनी एखाद्या कायद्याचं इंटरप्रिटेशन त्याच्याकडून चुकीने जर झालं असेल किंवा चुकीने एखादं ज्युरिडिक्शनपेक्षा अधिक म्हणजे त्याला पॉवर नसताना जर त्यांनी काही कारवाई जरी केली असेल पण त्यामध्ये कुठला दुष्ट हेतू नसेल, मालाफाईड इंटेन्शन नसेल, तर त्याच्याविरुद्ध कुठलीही दिवाणी स्वरूपाची किंवा फौजदारी कारवाई होऊ शकत नाही, अशा प्रकारचं संरक्षण दिलेलं आहे. म्हणून या कायद्याचं नाव जरी असलं न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी, तरी हे जे संरक्षण आहे ते अनेक अधिकाऱ्यांना म्हणजे सर्वच डिसिप्लिनरी अथॉरिटीजना अवेलेबल आहे. चौकशी अधिकारी जेव्हा चौकशी चौक करतात त्या चौकशी अधिकाऱ्यांना देखील ह्या प्रकारचं संरक्षण आहे. म्हणून या कायद्याची माहिती घेण्याच्या म्हणूनच हा आज व्हिडिओ करतोय. आणि याबद्दल श्री कुलकर्णी यांनी मला नुसतंच सुचवलं नाही, त्याबद्दल त्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला, त्याबद्दल श्री कुलकर्णी यांचे आभार. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की हा जो कायदा केलेला आहे हा कायदा काय आहे, न्यायाधीश संरक्षण अधिनियम हा कायदा त्यांनी केलेला आहे. आता हा कायदा केलेला आहे जजेस प्रोटेक्शन ॲक्ट. आता याच्यामध्ये पहा आपल्याकडे काय आहे, या कायद्यामध्ये तरतूद काय आहे. ह्या तरतुदीचा विचार करण्यापूर्वी देखील मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि कुठल्याही लोकशाही देशामध्ये आपल्याला माहिती आहे की जिथे कायद्याचं राज्य असतं आणि कायद्याचं राज्य असल्यामुळं त्या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी न्यायसंस्थेचं सं स्वातंत्र्य अत्यंत आवश्यक असतं. म्हणजे जी न्यायसंस्था असते म्हणजे ज्युडिशरी वगैरे असते त्याचं संरक्षण असेल, ते अबाधित असलं तरच खऱ्या अर्थाने लोकशाही राहू शकते. तर त्यांना जर तसं स्वातंत्र्य नसेल, त्यांना कुठले तरी दबाव येऊन त्यांना निर्णय द्यावा लागत असेल तर मात्र खरी लोकशाही आहे असं म्हणता येणार नाही. सुदैवाने आपल्या देशामध्ये आपल्याकडे लोकशाही आहे. आज आपल्याकडे असलेलं सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय यांना स्वातंत्र्य आहे. त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव न येता त्यांना स्वतंत्रपणे प्रकरणामधली वस्तुस्थिती पाहून निर्णय दिला जाऊ शकतो. आणि असे अनेक निर्णय आपण पाहिलेले आहेत की जे सर्वोच्च न्यायालयाने, केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने एखादा कायदा जरी केला तरी जर तो कायदा राज्यघटनेच्या विरुद्ध असेल तर तो कायदा बेकायदेशीर आहे असे देखील निर्णय दिलेले आहे. थोडक्यात आपल्याकडे न्यायसंस्थेला संरक्षण आहे. आणि का संरक्षण आहे? याच्यामध्ये जे न्यायाधीश आहेत त्यांना संरक्षण असतं. आपल्याकडे सर्वांनाच एक संरक्षण आहे. कुठल्याही का शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध, मग तो ज्युडिशियल ऑफिसर असो किंवा प्र प्रशासकीय, त्यांच्याविरुद्ध कुठलीही जर क्रिमिनल केस करायची असेल तर त्याच्यासाठी सँक्शन लागतं. हे तर संरक्षण आहे. पण हा जो कायदा आहे ज्याची आपण आज चर्चा करतो आहे त्या चर्चामध्ये त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की त्यामुळे अतिरिक्त संरक्षण न्यायाधीश व न्यायक न्यायिक अधिकाऱ्यांना दिलं गेलेलं आहे. आता आपण या कायद्यामधल्या तरतुदी पाहूया. आता पहिल्या याचा ज्या कायदा फार छोटा आहे, या कायद्यामधलं दुसरं जे कलम आहे सेक्शन दोन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे न्यायाधीश म्हणजे कोण. त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, न्यायाधीश म्हणजे ज्याला न्यायाधीश असे संबोधण्यात येते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या क्रिमिनल कोर्टाचा जो असेल, सिव्हिल कोर्टाचा असेल, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये असेल, स्मॉल कॉजेस कोर्ट असेल किंवा इंडस्ट्रीयल कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट आहेत, हे तर न्यायाधीश आहे, हे सर्व ज्ञात आहे. परंतु कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे सेक्शन दोनमध्ये की हे ज्यांना न्यायाधीश म्हणून समजण्यात येतं, जे जज ज्यांना समजतं, त्याच्या व्यतिरिक्त पुढील व्यक्तींचा समावेश होतो. कुठल्या व्यक्तींचा समावेश होतो? एक पहा नीट, दोन अ मध्ये म्हटलं आहे, कोणत्याही विधिविषयक कार्यवाहीमध्ये कायद्याद्वारे अंतिम न्याय देणारी व्यक्ती किंवा असा न्याय निर्णय देण्यास कायद्याद्वारे दिलेले आधा अधिकार दिलेली व्यक्ती. म्हणजेच काय, कायद्याने एखाद्या प्राधिकरणाला एखाद्याला अधिकार जर दिले असतील आणि त्या दृष्टीने त्याला न्याय करायचा असेल, जसं मगाशी मी उदाहरण दिलं की तहसीलदार जे असतात ते जमिनीविषयक वाद ठरवण्याकरता त्यांना जमीन महसूल कायद्याप्रमाणे अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराचा वापर करून त्यांना निर्णय देता येतो. कलेक्टरला देतो तो, उपजिल्हाधिकाऱ्यांना देतो, डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रारना कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट खाली दिला जातो, इन्कम टॅक्समधल्या इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांना कायद्याद्वारे अधिकार दिलेले असतात. आणि तो जो निर्णय, कारण विधीद्वारे कायद्याद्वारे असे ज्यांना अधिकार दिलेले आहेत अशा व्यक्तींचा देखील जज या संज्ञेमध्ये समावेश होतो. आणि म्हणून मात्र यामध्ये काय त्यांनी म्हटलं की नुसतीच एखादी व्यक्ती नाही, तर त्यामध्ये एखादी जर समिती नेमली असेल, म्हणजे उदाहरणार्थ पुष्कळ वेळा असेल की चौकशी अधिकारी नेमतात किंवा एकच नाही, तर त्याच्याकरता तीन लोकांची समिती नेमली असते. तर अशा समितीचा देखील, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली असते की एका व्यक्तीपेक्षा दोन किंवा तीन व्यक्तींच्या समितीमार्फत एखादा निर्णय घेऊन त्यांना निर्णय देण्याचे अधिकार दिलेले असतील, जसे अधिकार इन्कम टॅक्समध्ये वगैरे आहेत, तर त्याप्रमाणे जर दिले असेल त्या लोकांना देखील न्यायाधीश या संस्थेमध्ये ते जमतात. म्हणजे पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो की Supreme Court, High Court, District Court, small causes court, civil court यातले जे जज असतात त्यांना तर जजच म्हटलं जातं, ते न्यायाधीश आहेतच. परंतु त्या व्यतिरिक्त कोणत्याही विधिविषयक कार्यवाहीमध्ये कायद्याद्वारे अंतिम न्याय निर्णय देणारी व्यक्ती किंवा असा न्याय देण्यास कायद्याद्वारे अधिकार दिलेली व्यक्ती जी असेल त्यांचा देखील न्यायाधीश या संज्ञेमध्ये समावेश होत असतो. आता ज्या कायद्यामध्ये मगाशी मी सांगितलं, ही आपण व्याख्या पाहिली न्यायाधीश किंवा न्यायिक अधिकाऱ्यांची व्याख्या ज्या for the purpose of Judges Protection Act आहे. आता या कायद्यामध्ये सेक्शन तीनमध्ये ॲडिशनल प्रोटेक्शन दिलेलं आहे. का म्हटलं आहे याला ॲडिशनल प्रोटेक्शन? कारण आपल्याला माहिती आहे की जसं मगाशी मी सांगितलं, कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला क्रिमिनल प्रोसिडिंग त्याच्याविरुद्ध करायचं असेल तर सँक्शन लागतं, हे तर संरक्षण असतं. पण कुठल्याही इतर कायद्याखाली, म्हणजे मग तुम्ही सांगितलं त्यामुळे I P C खालचं असेल किंवा अँटी करप्शन ॲक्ट कायद्याखाली वगैरे जे असेल, यामध्ये जे संरक्षण त्याच्या व्यतिरिक्त संरक्षण असतं. काय असं ते सेक्शन तीनमध्ये म्हटलं आहे. ते संरक्षण असं आहे, सेक्शन तीन असं म्हणतो, कोणताही न्यायाधीश अथवा न्यायिक अधिकारी, त्याच्या न्यायिक अधिकारी मगाशी मी सांगितलं की जजेस व्यतिरिक्त इतर लोकांचा देखील त्याच्यामध्ये समावेश होतो. कोणताही न्यायाधीश अथवा न्यायिक अधिकारी न्यायिक कर्तव्य किंवा कार्य करताना केलेल्या कृत्याबद्दल किंवा उच्चारलेल्या शब्दाबद्दल कोणतीही दिवाणी किंवा फौजदारी कार्यवाही दाखल करून घेता येणार नाही. म्हणजे थोडक्यात न्यायाधीश किंवा न्यायिक अधिकाऱ्यांना याही न्यायाची प्रक्रिया राबवताना त्यांनी एखादा काही शब्द जरी उच्चारला किंवा तो कार्य केल्यानंतर जे पूर्ण कार्य केलं असेल त्याच्या संदर्भामध्ये त्याच्याविरुद्ध कुठलीही दिवाणी किंवा फौजदारी कारवाई दाखल करून घेता येणार नाही. थोडक्यात no criminal or civil complaint can be filed against a judge or a judicial officer or an officer who is empowered to give decisions under the relevant provisions of the Act. No civil or criminal complaint can be filed against such persons for the words uttered or a decision taken by him. थोडक्यात हे अतिरिक्त संरक्षण दिलेलं आहे. अर्थात हे अतिरिक्त संरक्षण दिलं असलं तरी कायद्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की आता जी मी तरतूद आपल्याला सांगितली तीन एकची, तरी तीन एकमधील तरतुदी असली तरी योग्य त्या प्रकरणात न्यायाधीश किंवा न्यायिक अधिकारी किंवा न्यायिक कार्य पार पाडणाऱ्या व्यक्तीविरुद्ध दिवाणी, फौजदारी व विभागीय चौकशी करण्याचा केंद्र शासन व <clears throat> किंवा राज्य शासन किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांना अधिकारांना बाधा येत नाही. म्हणजे तीन एकमध्ये संरक्षण दिलेलं आहे. पण असं असलं तरी जर एखाद्या प्रकरणामध्ये कुठल्या तरी अल्टिरियर मोटिव्ह घेऊन जर न्यायाधीशांनी जर निर्णय दिला किंवा न्यायिक अधिकाऱ्याने जर निर्णय दिला तर मात्र अशा प्रकरणामध्ये त्याच्याविरुद्ध क्रिमिनल केस, सिव्हिल किंवा सिव्हिल केस किंवा डिसिप्लिनरी प्रोसिडिंग करण्याचा केंद्र शासनाचा अधिकार आहे, जर ते केंद्रीय कर्मचारी असतील तर, किंवा के सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार किंवा राज्य शासनाचा अधिकार अबाधित राहणार आहे. थोडक्यात काय, जिथे एखाद्या न्यायाधीशाने किंवा न्यायिक अधिकाऱ्याने किंवा क्वॅसी ज्युडिशियल अथॉरिटीने त्याला मिळालेल्या अधिकारांचा योग्य तऱ्हेने जर वापर केला असेल तर मग त्याला हे संरक्षण मिळतं. पण अन्यथा मगाशी मी सांगितलं की जर एखाद्या ठिकाणी एखादी इंटिग्रिटीला बाधा आणणारा किंवा कुठलं जर प्रकरण केलं के करतात गुड फेथमध्ये केलेलं नसेल किंवा कुठल्या एखाद्या पार्टीला फेवर करण्यासाठी जर त्यांनी जर कृत्य केलं असेल तर त्याला जजेस प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजे जो मी आता न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कायद्यान्वये असलेलंच अतिरिक्त संरक्षण मिळत नाही. आता म्हणून या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एका Union of India versus K K Dhawan ह्या प्रकरणामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की केव्हा न्यायाधीश किंवा जो न्यायिक अधिकारी आहे याच्याविरुद्ध कारवाई करता येऊ शकेल का, तर त्या ठिकाणी हा प्रश्न पहिलं प्रश्न पाहिलं की whether an officer acted in a manner that would reflect on his reputation for integrity, good faith or dereliction of duty. त्यांनी केलेल्या कृत्यावरून त्यांची इंटिग्रिटी चांगली नाही असं दिसून येत असेल किंवा गुड फेथमध्ये केलं नसेल किंवा डेरिलिकेशन ऑफ ड्युटी म्हणून जर केलेलं कृत्य असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई करता येऊ शकेल. किंवा त्यांनी एखादा जजमेंट किंवा अधिकाराचा वापर करताना गैरवर्तणूक केली असेल, रेकलेसनेस केला असेल किंवा एखादं ते देताना अशोभनीय कृत्य केलं असेल, जे शासकीय नोकऱ्याला अशोभनीय कृत्य म्हणजे मिसकंडक्ट असं असेल, किंवा मुद्दामून कार्यपद्धती जी कायद्यामध्ये केलेली आहे ती मुद्दामून वगळून की जेणेकरून कुठल्या तरी व्यक्तीला किंवा संस्थेला फायदा या याकरता आपल्याला दिलेल्या अधिकारांचा गैरवापर केला असेल किंवा एखाद्या व्यक्तीला का किंवा पार्टीला आपण म्हणतो त्यांना त्यांना फेवर करण्यासाठी जर केलं असेल किंवा काहीतरी पैसे घेण्याच्या दृष्टीने जर कारवाई केली असेल तर अशा प्रकरणामध्ये न्यायिक संरक्षण न्यायाधीश संरक्षण कायदा अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीमधल्या असलेल्या तरतुदींचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, या संदर्भामध्ये एक सर्वोच्च न्यायालयाची फार चांगली केस आहे, झुंजारराव भिकाजी नगरकर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. आता ह्या प्रकरणामध्ये हे जे होते, हे झुंजारराव जे होते हे कलेक्टर ऑफ सेंट्रल एक्साईज नागपूरला इथे कामाला होते. आता ह्याच्यामध्ये त्यांच्याविरुद्ध काय एक आरोप होता की त्यांनी एका पार्टीला काहीतरी जे शिक्षा दिली ती ॲडिक्वेट त्या माणसांना काही शिक्षा दिली नाही आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशा संदर्भामध्ये यांना एक दोषारोपपत्र देण्यात आलं. आता ह्या झुंजाररावांना जेव्हा डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू केली ते ते कॅटमध्ये गेले, कारण ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय. कॅटमध्ये गेल्यानंतर कॅटने सुरुवातीला स्टे दिला, पण नंतर मात्र झुंजारराव यांनी केलेला अर्ज, झुंजाररावांचं असं म्हणणं होतं की मी जे केलेलं कृत्य आहे त्याला मला न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या तरतुदीप्रमाणे मला संरक्षण आहे, त्यामुळे माझ्याविरुद्ध डिस शिस्तभंगविषयक कारवाई करता येणार नाही, कारण मी जे का कायद्यामध्ये असल्या त्या तरतुदीप्रमाणेच मी माझी कारवाई केलेली आहे. कॅटने सुरुवातीला स्टे दिला, पण नंतर मात्र कॅट त्यांचा अर्ज डिसमिस करून टाकला. मग त्या उच्च न्यायालयामध्ये गेले, उच्च न्यायालयाने देखील त्यांचा रिट पिटिशन अर्ज डिसमिस करून टाकला आणि मग ते मात्र सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला. आणि म्हणून मी मुद्दाम ही महत्त्वाची केस आहे की ज्याच्या ज्या प्रकरणामध्ये जजेस प्रोटेक्शन ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशीच्या तरतुदींच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे, जुने काही न्याय निर्णय दिलेले आहे आणि म्हणून हा महत्त्वाचा जो न्याय निर्णय आहे तो न्याय निर्णय मी मुद्दामून गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. केव्हा तरी जेव्हा एखादा वेळ होईल तेव्हा या झुंजारराव जे प्रकरण आहे त्याविषयी मी एक स्वतंत्र व्हिडिओ आज करीन, कारण आजच्या व्हिडिओ करण्याचा उद्देश माझा एवढाच होता की न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या तरतुदींची माहिती आपल्याला हवी. थोडक्यात हे जे अतिरिक्त संरक्षण दिलेलं आहे ते क्वॅसी ज्युडिशियल अथॉरिटी आहेत. आपल्याला माहिती आहे disciplinary proceeding quasi judicial authority असतात, त्यामुळे जे कारवाई चौकशी अधिकारी चौकशी करतात, डिसिप्लिनरी शिक्षा देतात, अपॅलेट अथॉरिटी शिक्षा रद्द करतात किंवा कायम करतात, अशा तरतुदी असतील, तहसीलदार असतील, डिस्ट्रिक्ट डेप्युटी असतील, विविध प्रकारचे अधिकारी आहेत, त्यांना त्या त्या संबंधित कायद्याखाली जर अधिकार दिले असतील आणि त्या अधिकाराचा योग्य तो वापर करून त्यांनी जर आदेश काढला असेल तर त्या आदेशामुळं ती कार्यवाही करताना जी ती कार्यवाही कृत्य केलं असेल त्याच्या विरोधात त्याबद्दल त्यांच्या विरुद्ध कुठलीही दिवाणी, फौजदारी कारवाई किंवा शिस्तभंगविषयक कारवाई होऊ शकत नाही. हे या नियमामधल्या तरतुदींचं महत्त्वाची ही तरतूद आहे मित्रांनो. म्हणून मी सांगितलं की हे पुन्हा एकदा आपण हा जो जजेस प्रोटेक्शन ॲक्ट मराठीमध्ये आहे तो देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. इंग्लिश कायदा जो आहे तो देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक पण दिलेली आहे. आणि हे झुंजारराव यांचं जे सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णय दिला आहे तो देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केली. माझी आपणांना सर्वांना विनंती आहे, ज्या अधिकाऱ्यांना विशेषतः आजकाल मी पाहिलं की माझा हा व्हिडिओ फक्त कर्मचाऱ्यांचा नाही आहे तर कर्मचारी व अधिकारी मित्र, आणि अधिकारी स्वतःचा जेव्हा त्यांना मिळालेल्या अधिकारांचा वापर करतात त्या वापर करताना त्यांच्याविरुद्ध काही वेळा शिस्तभंगविषयक कारवाई केली जात असते किंवा काही प्रकरणामध्ये एखादा कर्म व्यक्ती त्यांना न्याय सिव्हिल कोर्टामध्ये किंवा क्रिमिनल कोर्टामध्ये जर दाखल केस कंप्लेंट करते असेल तर अशा वेळी त्यांना काय संरक्षण आहे याची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून अशा सर्व अधिकाऱ्यांना आजचा व्हिडिओ नीट बारकाईने पहा. त्यामध्ये जजेस प्रोटेक्शन ॲक्टच्या गुगल ड्राईव्हवर जो दिलेला आहे त्याच्या आधारे डाउनलोड करून करा, त्याचा अभ्यास करा आणि झुंजारराव विरुद्ध युनियन ऑफ इंडिया यामधले सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णयाचा देखील अभ्यास करा. या संदर्भात अधिक काही आपल्याला शंका असतील, त्या शंकांचं पण अभ्यास केल्यानंतर काही शंका असतील तर मला जरूर विचारा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना सबस्क्राईब करण्यास सांगा, म्हणजे त्यांना नुसतं सबस्क्राईब करण्यास सांगा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ प्रसारित झाला की त्यांना नोटिफिकेशन मिळू शकेल. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.